नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. आमच्या खेड्यापाड्यातल्या बूथ प्रमुखाला देखील मागण्याचा अधिकार आहे. शंभर जणांना तिकीट मागू द्या, कोणातरी एकालाच कमळाचं फूल मिळणार आहे आणि सगळे कार्यकर्ते संयमाने त्याच्या पाठीशी राहतील. हो,
इथं पहिले भाजपचे आमदार निवडून आले सुरेशभाऊ खाडे, त्यानंतर जगतापसाहेब निवडून आले, त्यानंतर गेल्या वेळेला ते पराभूत झाले.
कोण? हो हो हो
आता ह्या वेळेला जर बघितलं तर पाच ते सहा जण फक्त भाजपमध्ये इच्छुक आहेत.
हो
प्रत्येकाचे वेगवेगळे कार्यालय आहेत भाजपचे, त्या वेगवेगळ्या कार्यालयाच्या माध्यमातून इथं कामकाज सुरू झालेलं आहे.
हो.
त्याविषयी काय सांगताय तुम्हाला?
हम्म. प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं संपर्क कार्यालय स्थापन करण्याचा अधिकार आहे. कोणी अनुसूचित जाती मोर्चाचा अध्यक्ष असतो, कोणी ओबीसी आघाडीचा अध्यक्ष असतो, ज्याला त्याला ज्याचं त्याचं काम दिलेलं आहे. त्यामुळे संपर्क कार्यालय चार असो पाच असो, पण सगळी विचारधारणा एक असते. आमची भारतीय जनता पार्टी सगळ्यांना एकत्र करणारी पार्टी आहे. आमच्यामध्ये देश प्रथम, पक्ष नंतर आणि मग मी स्वतः, अशी आमची विचारधारणा असल्यामुळं तिकीट मागणारे पाच असू द्या, दहा असू द्या, शेवटी राज्याची कोर टीम ठरवते, देशाची कोर टीम ठरवते, कोणाला तरी एकाला ते तिकीट मिळते आणि बाकीचे मागणारे माणसं त्यांच्या पाठीमागे उभं टाकतात आणि त्याला निवडून आणतात. ही आमच्या भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे. तर मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. आमच्या खेड्यापाड्यातल्या बूथ प्रमुखाला देखील मागण्याचा अधिकार आहे. शंभर जणांना तिकीट मागू द्या, कोणाला तरी एकालाच कमळाचं फूल मिळणार आहे. मंगळवेढा याच्यामध्ये सोळा जिल्ह्यातून ही यात्रा जाणार आहे. सत्तावन्न विधानसभा मतदारसंघाला स्पर्श करून जाणार आहे. सगळ्या समाजाला एकत्र करणे, सत्तावन्न पोट जातींना एकत्र करणे, सगळ्या समाजामध्ये शैक्षणिक सुविधांपासून सर्व क्षेत्रातल्या विविध समस्यांचं निवारण करणे, यासाठी प्रत्येक गावागावातून ही यात्रा जात आहे. मंगळवेढ्यामध्ये आमच्या या राज्याचे लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब या यात्रेचा समारोप करणार आहेत. आम्ही सर्व वीरशैव समाज बांधव एकत्रित हजारोच्या संख्येने प्रत्येक गावागावातून जात आहोत. वेगवेगळ्या समाजातून याचा आम्हाला पाठिंबा मिळत आहे. त्याबद्दल मी बाकीच्या सर्व मराठा समाज, धनगर समाज, इतर सर्व जाती, मागासवर्गीय समाजातील सर्व बंधू भगिनींचा मनापासून मी आभारी आहे. धन्यवाद. हॅलो, त्यांनी माझा सत्कार केला, त्यांनी वॉर रूममध्ये त्यांच्या वॉर रूममध्ये जाऊन त्यांचं कौतुक केलं. त्यांचा कोणीतरी पेशंट ॲडमिट आहे त्यामुळे ते येऊ शकले नाही. रवींद्र आरळींच्या घरी गेलो, त्यांच्या घरी चहा पाणी केलं. या ठिकाणी आज समाजातले अनेक लिंगायत समाजातले लोक आले होते. या सर्व लिंगायत समाजातल्या लोकांनी भरभरून आशीर्वाद या यात्रेला दिला आहे. आणि फक्त एवढेच नाही, बाकीच्या समाजातल्या लोकांनी पण या वीरशैव सन्मान यात्रेला आशीर्वाद दिलेला आहे.
विचारसरणीच्या आधारावरच ही वीरशैव समाज सन्मान यात्रा जात आहे आणि लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे आणि आम्ही हिंदू आहोत. आम्ही हिंदूंचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही हिंदू धर्मातलेच आहोत आणि आम्ही हिंदू धर्माचे अविभाज्य घटक आहोत. कर्नाटक सरकारने दिलेलं असलं तरी त्याला केंद्र सरकारनं मान्यता दिलेली नाही. या भारतातला संपूर्ण लिंगायत समाज हा हिंदुत्ववादी आहे, धार्मिक आहे, देवी देवतांवर भक्ती ठेवणारा आहे. रोज सकाळी उठल्यावर महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकल्याशिवाय आपल्या कामाला न जाणारा आहे. ओम नमः शिवायचा जप करणारा आहे. प्रत्येकाचं दैवत हे महादेव आहे. हर हर महादेवची घोषणा झाल्याशिवाय आमचे युवक बाहेर निघत नाहीत. तर तुम्ही आम्हाला हिंदू धर्मातून बाजूला जाण्याची भाषा कशी करू शकता? मी हा माझा सवाल आहे विरोधकांना, हा माझा सवाल आहे देशविघातक शक्तींना. कृपा करून लिंगायत समाजाला हिंदू धर्मापासून वेगळं करण्याचं जे देशविघातक षडयंत्र जे आपण रचताय त्याच्यामध्ये आमचा कोणताही युवक, आमचा कोणताही समाज बळी पडणार नाही. आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू म्हणूनच राहणार आहोत.
त्यांना तिकीट मिळणार नाही, ते माणूस त्याच्या हे काम करेल, पण ते काय करणारच नसेल.
आम्ही त्यांना त्यांच्या घरी जाऊ, त्यांना समजून सांगू, त्यांची समजूत काढू, त्यांना सांत्वना करू. त्यांना सगळ्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे नेते जातील, त्यांच्या घरी जातील, त्यांच्या घरी जाऊन जेवण करतील, त्यांचा राग काढतील, त्यांना संयमानं त्यांना विनंती करतील आणि त्याच्यातून आम्ही मार्ग काढण्यामध्ये आतापर्यंत आमची ही चौथी पाचवी पिढी आहे. अशा प्रकारे ज्या ज्या लोकांवर अन्याय झाला त्या त्या लोकांवर आम्ही न्याय दिलेला आहे. जसं मी माझी एम एल सी कटली होती, पण मी पक्षाशी बेईमानी नाही केली, मला राज्यसभेचं खासदार केलं. तर आज ना उद्या तुझा दिवस येणारच आहे असं समजून सांगून मी स्वतःच जातो. माझं उदाहरण बघ म्हणतो, माझं एम एल सी गेली पण पक्षानं मला राज्यसभा खासदारकी दिली, असं त्यांना समजून सांगून त्यांना लाईनवर आणण्याचं काम आमचं आहे.
परंतु तरीही जतमध्ये अद्याप एकही लिंगायत समाजाचा आमदार झालेला नाही. भविष्यात पक्षाच्याकडं याच्याकडं तुम्ही अशा पद्धतीनं काय?
वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा जतमध्ये येण्याचाच उद्देश तुम्ही तुमच्या प्रश्नात सांगून टाकला. तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. कारण इथे लिंगायतांनी एकत्र यावं, लिंगायतांनी आपली ताकद दाखवावी. राजकीय क्षेत्रामध्ये सगळ्या लिंगायतांनी एकत्र येऊन आपसातला समन्वय करून एकच कोणीतरी नेता पुढे करावा आणि बाकी सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे राहावं, तरच लिंगायत समाजाचा विकास होईल, तरच जत विधानसभेचा विकास होईल, असं स्पष्ट मत मी माझ्या आजच्या जाहीर भाषणामध्ये सांगितलेलं आहे.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.